नमस्कार, मी दीपाली जाधव Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आपण महाराष्ट्राचा भूगोल वस्तुनिष्ठ स्वरूपात अभ्यासत आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राच्या नैसर्गिक व राजकीय सीमा. महाराष्ट्र राज्याच्या नैसर्गिक सीमा. महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेस सातपुडा पर्वतरांगा व त्याच्या पूर्वेस गाविलगड टेकड्या या नैसर्गिक सीमा आहेत. महाराष्ट्र राज्याच्या ईशान्येस दरेकासा टेकड्या ही नैसर्गिक सीमा आहे. महाराष्ट्राच्या पूर्वेस चिरोळी टेकड्या व भामरागड डोंगर या नैसर्गिक सीमा आहेत. महाराष्ट्राच्या दक्षिणेस पठारावर हिरण्यकेशी नदी व कोकणातील तेरेखोल नदी या नैसर्गिक सीमा आहेत. महाराष्ट्राच्या पश्चिमेस अरबी समुद्राची नैसर्गिक सीमा आहे. राजकीय सीमा. महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेस मध्य प्रदेश राज्याची राजकीय सीमा आहे. महाराष्ट्र राज्याच्या दक्षिणेस कर्नाटक व गोवा राज्याच्या राजकीय सीमा लाभलेल्या आहेत. महाराष्ट्र राज्याच्या पूर्वेस छत्तीसगड राज्याची राजकीय सीमा आहे. महाराष्ट्र राज्याच्या आग्नेय दिशेस तेलंगणा राज्याची राजकीय सीमा आहे. महाराष्ट्र राज्याच्या वायव्येस गुजरात या राज्याची व दादरा नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशाची राजकीय सीमा आहे. राज्य व त्यांना जोडणारे महाराष्ट्रातील जिल्हे. गुजरात. गुजरात राज्याला पालघर, नाशिक, नंदुरबार, धुळे या जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. दादरा नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशाला पालघर जिल्ह्याच्या सीमा लागलेल्या आहेत. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांच्या सीमा मध्य प्रदेश राज्याला लागलेल्या आहेत.
गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यांच्या सीमा छत्तीसगड राज्याला लागल्या आहेत. तेलंगणा राज्याला गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यांच्या सीमा लागल्या आहेत. कर्नाटक राज्याला नांदेड, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. गोवा राज्याला सिंधुदुर्ग जिल्ह्याची सीमा लागलेली आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.